अगदी सायकल हे सर्वांना माहीत असेल, आज विसरले असतील, पण सायकल वर ज्यांनी पनीर विकलं, आज चारशे ते पाचशे लोकांना रोजगार दिला, असे म्हणजे बालाजी बोईनवाड यांना मी विनंती करतो की आपला सन्मान घेण्यासाठी आपण समोर यावं. मारुती कल्याणकर सर यांना मी विनंती करतो की आपण प्रिय हॉटेलचे मालक बालाजी बोईनवाड, साधा आणि सरळ माणूस आहे हा, याच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. जीवनामध्ये बालाजी बोईनवाड सरांच्या वतीने त्यांची मुलगी बोलणार आहे. मुलगी तर बोलेलच, मी पण तुम्हाला बोलवायला शिकेल, कारण इथं आलेला माणूस मी तसा जाऊ देणार नाही. हा सन्मान आहे, आमचं कर्तव्य आहे तुमचा सन्मान करण्याचा, आणि तुम्ही बोलणं, आमचा सन्मान करणं हे तुमचं कर्तव्य आहे. म्हणून बालाजी बोईनवाड सरांना मी विनंती करतो की सायकल ते आज नांदेडमध्ये तुमचं जे रोटेज आहे, तुमचं नाव आहे, तुम्ही कसे घडलात, अगदी एका मिनिटामध्ये जर येत नसेल तर तुम्ही तीस सेकंदामध्ये सुद्धा व्यक्त होऊ शकता.
मी बालाजी लक्ष्मणराव बोईनवाड. मी सगळ्या सर्वप्रथम सोनू सरचं धन्यवाद सांगतो सोनू सरला, आणि माझ्या वतीने दोन शब्द माझी मुलगी बोलेल, कारण की मला मी स्टेजवर पहिली वेळेस आलो त्याच्यामुळे.
जोपर्यंत माणसांच्या मनातली तिजाब नाही खोडत तोपर्यंत आपल्या मनामध्ये होत नाही धाडस. आपण धाडस केला त्याबद्दल धन्यवाद. सर्वांच्या वतीने टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. यानंतर ज्यांचं काम अनेक महिलांसाठी आहे, बालाजी बोईनवाड यांची मुलगी, यांना विनंती करतो की तुझे पप्पा आमचे मित्र, पप्पाविषयी अगदी एका मिनिटामध्ये तू व्यक्त आहे.
सर्वात पहिले आप मी इथे अ, उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींना धन्यवाद करते मला हा चान्स द्यायला बोलायला. व पहिलं तर अ, सोनू सरांना धन्यवाद करते, एवढा महत्त्वपूर्ण.
व इम्पॉर्ट इन्फॉर्मेटिव्ह कार्यक्रम अ, आयोजित केल्याबद्दल. आणि मला माहिती मी एका मिनिटात तर नाही बोलू शकणार, पण तरी मी प्रयत्न करेल. तर सर्वप्रथम माझे पप्पा म्हणजे माझे वडील, तर यांनी एका साय सायकलीवर प्रवास सुरू केला या उद्योगाचा. आणखीन आज ते पन्नास लिटर दूध एका दिवशी विकण्यापासून ते चार हजार लिटर दूध विकण्यापर्यंत त्यांनी प्रवास ते पूर्ण केला आहे. मला खूप अभिमान वाटतो माझा माझ्या वडिलांचा. तर मी त्यांच्यासाठी हिंदीमध्ये दोन शब्द अ, लिहिलेले आहे, तर मी ते तुमच्यापुढे सादर करण्या इच्छुक आहे. हौसला रखना आपने ही तो सिखाया है, हौसला रखना आपने ही तो सिखलाया है पापा. दूसरों खुद खुश होने के साथ साथ दूसरों को भी खुश करना करने को आपने बताया है. आपको दो लफ्ज़ों में कैसे बयां करूं मैं, आपको दो लफ्ज़ों में कैसे बयां करूं मैं, आप वही हो जिसने मुझे ऊंची उड़ान और खुद के लिए लड़ना सिखा- सिखाया है, खुद के लिए लड़ना सिखाया है. यासोबत मला माझ्या आईला सुद्धा धन्यवाद करायचे, कारण की जसं आपण म्हणतो की कोणताही यशस्वी माणूस जे असते त्याच्या मागे एका अ, बाईचा किंवा एका मुलगीचा हात असते. तसंच माझ्या आईने सुद्धा मला हमेशा शिकवले की स्वप्ने पाहणे खूप महत्त्वाचं असते आणि त्या स्वप्नांचा पाठिंबा करणे हे त्याच्याहून महत्त्वाचे असते. यशस्वी यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे स्वप्ने पाहणेच आहे, त्याच्या बगैर यशस्वी होणे अधुरे आहे. तर मी इथे त्या दोघांना धन्यवाद करते. त्यासोबत अ, माझ्या वडिलांच्या या जी पण जर्नी आहे त्यात फक्त त्यांचा हात नाही, पण त्यांच्या त्यांची अनेक यूथवाल्यांनी मदत केली, त्यांच्या मित्रांनी मदत केली, त्यांच्या भावांनी केली, तर त्या सगळ्यांना मी धन्यवाद करते. Thank you.
बाप म्हणजे बाप असतो. जेव्हा आपल्याला संकट येईल ना, सगळं दुःख आपलं साफ होतं. धन्यवाद. यानंतर नांदेड जिल्ह्यातील एक महिला अशी आहे की ज्यांनी अनेक महिलांना प्रेरणा देऊन त्यांच्यासाठी धडपडण्याचं काम केलं, पण आज त्या इथे उपस्थित नाहीत. त्यांच्या मुलीची तब्येत ठीक नसल्यामुळे ते बाहेरगावी आहेत. त्यांचे मिस्टर आहेत विजयसिंग गहिरवार यांना मी विनंती करतो की आपला सन्मान घेण्यासाठी आपण समोर यावं. निर्मल कुमार सूर्यवंशी यांना मी विनंती करतो की आपण विजयसिंग गहिरवार यांचा आपण सन्मान करावा. पंडित पवळे सर, शिवाजी सूर्यवंशी सर यांना मी विनंती करतो की आपण निर्मल कुमार सॉरी विजयसिंग गहिरवार सर यांचा आपण सन्मान करावा. शिवाजी सर, संदीप पवळे सर. सरांना विनंती आहे की आपण मॅडमला कसे करावं अगदी एका मिनिटामध्ये व्यक्त व्हावं.
आजच्या कार्यक्रमाचे संयोजक मी कसा घडलो संयोजन समिती आणि सोनू दरेगावकर यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अं, माझ्या पत्नीला हा अवॉर्ड मिळालेला आहे, सौ सुषमा विजयसिंग गहिरवार. ती एक लघु उद्योजक पण आहे आणि सुरुवातीपासून त्यांचे कष्ट आणि संघर्ष यामधून त्यांनी यश शिख यशाचं शिखर गाठलेलं आहे. सुरुवातीला मुलीला शिवण क्लास शिकवायचे, नंतर.